हाय गाईस, तर स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही जात आहोत परत डॅमवरती पोहायला. सर्व मित्रमंडळी आले पूर्ण मुंबईवरून. तर आज आपण जात आहोत पोहायला. तर डायरेक्ट आपण भेटणार आहोत धरणा. दुसरा लावा ना.
काय हो, काय बोला, आवाजच नाही ना.
तुम्हें शर्म है कुछ?
हॅलो, इकडे लवकर.
आमचा मुन्नाबाई काय करत आहेत? आमचा मुन्नाबाई झोपेत या कोकिला असतोय.
ए ए चप्पल कोणाच्या ती?
सातबारा.
माझ्या पाठी होता, माझ्या पाठी होता. तो तो तू वला त्याला
ते माहिती बरं.
पण आता घेतो ना, वला झालं तुझं.
हे गणा आतुरली धरती आज सारी, हे गणा.
तर आता आमचं पोहून झालंय, आम्ही जात आहोत घरी. बघा सर्व मंडळी निघाले घरी आणि तुम्हाला दिसतच असेल माझ्या नावाची ट्रॅव्हल्स आले, राज नावाची. आता आम्ही घरी पोहोचत, ते बघा अजून पोहत आहेत तिकडे.
पोट भरत नाही त्यांचा पोहून पोहून. ते पोहत आहेत आणि आम्ही आता निघत आहोत. आणि आता आमचं सर्व काही झालं आहे पोहून वगैरे आणि आता आम्ही चाललो आहोत घरी. शेवटचं सर्व दंगामस्ती झाले. चला टाटा बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये उद्या परवा गणपतीमध्ये. गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.